राम राम शेतकरी मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मला पडलेला प्रश्न आहे, म्हणजे मला विचारलेला की बुवा, तुम्ही बेड पद्धतीवर जो मका लागवड केलेली आहे, तर याला तणाचा प्रादुर्भाव जास्त होतो, कारण आपण याच्यामध्ये कोळपणी करणार नाही, तर तणाचं निंदनला खर्च जास्त येईल, तर त्यामुळे तुम्ही बीनाशक मारणार आहेत का? तर शेतकरी मित्रांनो, मी बीनाशक मारणार नाही आहे आणि मारलंही नाही आहे, कारण आपण जे बेड पद्धतीवर जे मका लागवड केलेली आहे, याला आपण कोळपणी तर करतच नाही. आपण कमी मशागत करून चांगलं उत्पन्न केव्हा घेता, कसं घेता येईल, आपला उद्देश असतो. पिकं कधी तुमचे चांगल्या पद्धतीने वाढ करत असतील तर केव्हाच डिस्टर्ब करू नका त्यांना. एखाद्या वेळेला जास्त पाणी झालं गेलं असेल, दिलं गेलं असेल, या जास्त पिवसरपणा असेल, पिंगटपणा, वाढ होत नसेल, जमीन कडक असेल, तर त्यावेळेला कोळपणी करून ताण देऊन पाणी दिले, नंतर पाणी दिलेलं चांगलं असतं. त्यावेळेला पिकं रुख करतात. पण शेतकरी मित्रांनो, आपली जमीनच इतकी भुसभुशीत आहे की आपल्या जमिनीमध्ये तो प्रॉब्लेम येत नाही. राहिला विषय तणाचा, तर शेतकरी मित्रांनो, मक्यामध्ये असे तणनाशक आलेले आहेत, 1.5 ते 2, 1.5 फुटाच्या वर त्याला होऊ द्या. मक्का बरोबरी बी असला तरी चालेल, काही फरक पडत नाही. ज्या वेळेला 1.5 फुटाच्या वर तण झालं, त्यावेळेला तणनाशक मारा. त्याच्यात आपल्याला ते नाव आठवत नाही, पण जेव्हा आपण घेऊ किंवा करू तेव्हा आपण दाखवणारच आहोत. कंपनीमध्ये <clears throat> म्हणजे आता चांगल्या कंपनीचं आलेलं आहे. 2 वर्षापासून आपण तसंच तणनाशक मारतो आहे, चांगलं मोठं होऊ देतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपल्या शेतामधलं तण मोठं होईल, तणनाशक मारलं जाईल आणि ते कुजेल, तेव्हा आपल्याला त्या तणाचा फायदा होतो. जर की छोट्या छोट्या तणांवर कधी तणनाशक मारलं गेलं तर पाहिजेल तसे परिणाम भेटत नाही, म्हणजे तणाचा फायदा होत नाही आपल्याला. तर त्यामुळे माझा वैयक्तिक अनुभव आहे, तण मोठं होऊ द्या, त्याच्यानंतर तणनाशक मारा, तेव्हा कामात येतील. आणि राहिला मक्काला, मक्काला ज्या वेळेला आपण तणनाशक मारतो, आपण त्यामध्ये दोन गोष्टी ॲड करतो, गोमूत्र काढा आणि जाडमीठ. या दोन निविष्ठा एकत्र केल्यामुळे तणावर खतरनाक जबरदस्त परिणाम भेटतो आणि मक्का ही क्वालिटीत येतो. आपण 2 वर्षापासून जे काही दाखवतो आहे, अगोदरही करतो आहे, पण आता 2 वर्षापासून जे दाखवलेलं आहे त्यात स्पष्ट आपण दाखवलेलं आहे, फायदा होतो आहे. त्याच्यामुळे आपल्याला कमी खर्चामध्ये ते शेती होते आणि बीनाशक मारून उगाच खर्च वाढतो आहे. काही पिकांना बीनाशक मारावं, काही पिकांना मारण्याची गरज राहत नाही. कारण तण जे आपण पिकांमध्ये घेतो आहे त्या पिकांवर कधी तणनाशक चांगले आहे तर गरज नाही आहे. शेतकरी मित्रांनो, हा माझा 100% सक्सेस अनुभव आहे. शेवटी मग ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण उगाच खर्च वाढवून काही मजा नाही. त्याच्यामुळे माझे तरी म्हणणं आहे की बीनाशक मारू नका, डायरेक्ट टोकन करा, पाणी द्या, मक्याला वाढू द्या. ज्या वेळेला तण मोठं होईल, मक्का आणि मक्याची वाढ जास्त स्पीडमध्ये असते, त्याच्यामुळे तण हे दाबलं जातं मात्र, हे लक्षात ठेवा. दुसरे पिकं तणापेक्षा लहान राहू नये, पण मक्का असा आहे की तणपेक्षा मोठं होणारं जे असतं ते, त्याच्यामुळे एकदाच तणनाशक मारा, जास्तही मारू नका, एकदा मारा आणि राम राम ठोका. धन्यवाद.